मंडळींनो, मी गाभाऱ्यात दिलंय मंदिराच्या, तर एक काका भेटले आहेत मंदिरात, तर आपल्या ते मंदिराबद्दल माहिती सांगतील, बघूया त्यांच्याकडनं ऐकून. काका आपल्या साईबाबांच्या मंदिराच्या इकडे घेऊन जातात. इकडनं जाव कसो रोड हा, बघूया.
अं, इथे संपूर्ण जंगल होते.
हा.
जंगलातून
मंडळी, मी वैभव राणे, माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत. तर आज मी इले रत्नागिरी तिकडे. चला तर मी तुमका दाखवते महालक्ष्मी मंदिर आहे इकडे. चला तर मी तुमका पुढचा दाखवतोय. हे बघा या महालक्ष्मी मंदिर हा. हे बघा, ह्यो आतमध्ये जाऊचो गेट हा. चला तर मग जाऊया. इकडे ताई आणि बाबू हा, बघूया, चल जाऊया. माका पण काय इकडचं माहिती नाही. हा महालक्ष्मी मंदिर परत एकदा दाखवते. तर हे बघा, ह्यो आतमध्ये जाऊचो गेट हा. चला आपण प्रवेश करूया, आतमध्ये जाऊया, बघूया, दर्शन घेऊया. हे बघा, श्री महालक्ष्मी मंदिर कोतवडे. इकडे ताई आणि बाबू हा, तन्मय. मंडळींनो, मी गाभाऱ्यात दिलंय मंदिराच्या, तर एक काका भेटले आहेत मंदिरात, तर आपल्या ते मंदिराबद्दल माहिती सांगतील, बघूया त्यांच्याकडनं ऐकू.
अं, इथे संपूर्ण जंगल होते.
हा.
जंगलातून इथे काय माहिती आहे का, एक गाय पाना सोडायचं इथे आतमध्ये गा ह्याची ते सोडून नंतर एका सहस्रबुद्ध्याच्या स्वप्नात सांगितलं की जा तिथे माझ्या मूर्तीची स्थापना कर.
हा.
असं हे मंदिर आणि तीन संतांचं गाव आहे. अक्कलकोट स्वामी बाबा महाराज सहस्रबुद्धे, दुसरे ज्याच्या मंदिर सहस्रबुद्धे दासगणू महाराज यांनी साईबाबांचा सगळा प्रचार केला आणि गजानन महाराजांचे चरित्र त्यांचं हे गाव आहे. तिसरं तात्या सहस्रबुद्धे, तीन संतांचं गाव आहे. इथे असं हे मंदिर गाव आहे, त्या गावात हे आहे आणि इथे बाजूला साईबाबांचं मंदिर आहे. साईबाबा येऊन गेले, माझ्या आजोबांना भेटले. येत असाल तर या. ही पण आता पहिल्यांदाच मंडळी आले, या लोकं या. एक मिनिट हा गुरु, मेन स्थान आहे ना ते हे आहे. हे ते पाना लोकांना वाटतं काही शंकराचं हे आहे, हे देवीचं आहे. आणि ती बाजूला नदी आहे, तिचं नाव आहे कुसुमेश्वर, कुसुम नदी. वरती कुसुमेश्वराचं मोठं मंदिर आहे आणि ती सगळी ग्रामदेवता आमची सगळी तिथे आहे. तिथे कुसुमेश्वराच्या समोर जिवंत समाधी आहे, तात्या सहस्रभुज जिवंत समाधी, संजीवन समाधी. असं हे तीन संतांचं गाव आहे. इथे महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, पण हे कोतवडंच तीन संतांचं गाव आहे. आणि हे साईबाबा काय माहिती आहे का, साईबाबा शिर्डीतून इकडे आले, माझ्या आजोबांना भेटले. पण ते का आले तर साईबाबांचा ज्याने प्रचार केला संत कवी दासगणू महाराज आणि गजानन महाराजांचं चरित्र लिहिलं, त्यांच्यासाठी साईबाबा गेले. आम्ही ते आजोबा निमित्त ग इथे पायी वाट होती असं. आणि गणपतीपुळ्याचा गणपती हा अष्टविनायकमध्ये नाही आहे, तरी पण ते साईबाबा आपल्या भक्ताचा उद्धार करण्यासाठी आले. आपला उद्धार झाला पाहिजे तर साईबाबांनी हे दाखवलं. माझ्या आजोबांची पुण्याई. माझं नाव शरद शांताराम वारेकर. माझे मी ठाण्या चार रुपयात नोकरी केली आहे बदलापूरला, ठाण्याला. मा जॉन्सनमध्ये होतो. नंतर कंपनी बंद केली आहे, तोंडातून आवाज आला, की आता नोकरी नाही. मला दुसऱ्या दिवशी इंग्लिश कंपनीमध्ये कामाला ठेवत होते, पण साईबाबांनी नाही, ह्या मुलांनी आमच्या भरपूर काही सगळं केलं आहे. आता मला सातशे रुपये पेन्शन आहे. तुम्ही आता ते बघाल तेव्हा तुम्हाला समजेल की हे काय आहे म्हणून, कोण चालवतो कोण काय. ही शक्ती फार साई साई शक्ती ही फार मोठी आहे. आणि ही ह्याची आरती सकाळ संध्याकाळ करायला आम्हाला दिलेली आहे. कोणी सांगितलं नाही, पण आई करून घे, एवढं जागृत आहे. आता हे मंदिर स्वतः आपणच बांधून घेतलं आहे. फार हे आहे सगळं. आता बाहेरून एवढे लोक येतात, अरे काय हे मंदिर आहे वाचतात. तर तुम्ही आपण भाग्यवान आहेत हे सगळे. काय माहिती आहे का की तुम्ही इथेच का आलात, तर ते का विचारलं तर त्यांनी तिथे राहायला. आता रात्री आम्ही वाट बघतो जेव्हा हे इथे सगळं केलं झालं झालं. तर असं हे मंदिर आहे. तुम्ही आलात तर बघा, वेगळं मंदिर आहे.
Thank you. नक्की बघून जाऊ आम्ही नक्की.
हां या तिथे. मी आता हे यांना पण घेऊन जातोय, बंद करू
म्हणजे काकांनी मस्तपैकी अशी माहिती दिली नाही आपल्या मंदिराबद्दल, तर कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण हे मंदिरात येत असाल तर ओळखत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पाठी दिसते देवी महालक्ष्मी देवी हा, महालक्ष्मी मंदिर कोतवडे. मंडळी मी मंदिराच्या बाहेर येलोय आता, ते आपल्या काका ते साईबाबांच्या मंदिराच्या इकडे घेऊन जातात. चला तर मग जाऊया तिकडे.
एक मिनिट.
काका आपल्या साईबाबांच्या मंदिराच्या इकडे घेऊन जातात. इकडनं जाव कसं रोड हा, बघूया आता पुढे कितपर्यंत जातो, माका पण काय माहिती नाही हा. तर काका तन्मय आणि ताई आहे इकडे.
गोदावरीच्या काठी प्रकट झाले म्हणजे पहिल्यांदा तिथे. तर इथे ही कुसुम नदी आहे, त्या नदीच्या बाजूत जा
हा ही नदी असं तुम्ही बघू शकता, ही नदी असं काकांनी आपल्याला माहिती दिली आणि ती माका पण नाही माहिती आहे, काकांनी माहिती दिली आणि ती ही नदी
ईश्वर कुठे असतो हे बघा. हे जागा बघणारा साईबाबा, बांधून घेणारा साईबाबा, एकही पैशाशिवाय बांधलेलं मंदिर, एकही पैशाशिवाय चालवलेलं मंदिर.
साईबाबाच्या मंदिराच्या इकडे गेटच्या इकडे आपण येलाव. चला तर मग आतमध्ये जाऊया, बघूया. चला तर इकडे चपला आणि काढतो आम्ही. माहिती लिहिलेली आहे सगळी बोर्डाची. काका होते आपल्या इकडे.
हां इथे साईबाबा आले होते. हे एवढंच घर होतं आमचं, एवढंच घर होतं.
हे बघा एक साईबाबांचा इकडे हे.
हां हे बघा, ह्याला झोळी लावून गेले साईबाबा. तुम्ही आज जाऊन घ्या, दर्शन घ्या, सगळं याचं हे करा.
हे बघा हे साईबाबांचं या साईबाबांचं दर्शन झालं आज. पाया बिया पडून घेत आहे.
माझे चरण हे पुरातन आहे, त्या पादुका प्रथम या मंदिरात आल्या तेव्हा हे बाबा आलेले आमच्या आजोबांना कळलं, म्हणजे काकांना. आणि
तर मंडळी हे बघा मी बघू शकता तुम्ही साईबाबाच्या इकडे इकडे तर दर्शन घेत आहे आता साईबाबाचा. चला तर मग दर्शन घेऊया.
इथे इथे येऊन गेलेले आहेत.
साईबाबाचे काका म्हणजे की इकडे येऊन गेलेले आहेत. तर बघूया परत एकदा आपण दर्शन घेऊया साईबाबांचा.
म्हणून सेल्फी स्टिक.
गुरुस्थान. चला तर मग पुढे बघूया. तर इकडे एक बोर्ड लावलेला, श्री साईनाथ मंदिर कोतवडे.
तो डबा द्यायचे आणि दुसरं
साईबाबा ते कोणत्याही ठिकाणावरून बघितलं तरी क्रॉस होतात, आपल्या सरळ दिसतात, आपल्याकडे दिसतात. तर हे आपल्या आपल्या इकडे
द्वारकामाई, ही द्वारकामाई त्या
लिंबा खाली प्रगट झाला, लिंबा खाली प्रगट झाला, लिंबा खाली प्रगट झाला, लिंबा खाली प्रगट झाला.
इथून इथून असं असं प्रदक्षिणा अशी करा. हां, त्या बाजूवर डोळे ठेवा पाहिजे. तिथे लोक पावती आहे का विचार, इथे पावती नाही. ही सगळं समाधीतून आवाज आलाय दसऱ्याला, माझी हाडं तुमच्याजवळ गुंतली, समाधी तुमच्याजवळ लिहिलेलं आहे. आणि हे सगळं गाव आहे. कोल्हापूरच्या संतांनी त्यांना सांगितलं नाही, हे घेऊन ठेवा पाहिजे तर हे त्यांनी लिहिलं आहे.
हां
कोतवडे दर्शन, साई कोत साई मंदिर दर्शन कोतवडे.
शकता इकडे स्वामी समर्थांचं पण हे हा मंदिर छोटासा या, साईबाबांचा पण हा आणि स्वामी समर्थांचा हा. तर बघू शकता इकडे गजानन महाराजांचा पण इकडे फोटो लावलेला आहे इकडे. मस्त असा वाटला आपल्या. ते काका घेऊन येले, तुमका दाखवते ते. इकडे ताई हा. जाऊया साईबाबांच्या गाभाऱ्यात. इकडे मेन साईबाबांचं मंदिर हा. तर हे बघू शकता साईबाबा इकडे.
लाईन गेली म्हणून नाही तर
साईबाबांच्या इकडे गाभाऱ्यात आहे, ते काका घेऊन येले माका. साईबाबांचं दर्शन घेऊन मस्त वाटलं, एकदम मस्त वाटलं. तर चला तर मी तुमका दाखवते पुढे, काकांची पण भेट घेऊया शेवटला, बघूया.
केला नको. साई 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 साई. थोडे येऊ दे वरती. हा घेऊ दे, ते टाकील का? साई साई. आणि हा जप आहे ना, हा फार मोठा जप आहे, लक्षात ठेवा. आपला अटॅक जातो, हे जातो. हे बघा, नको हो, तुम्ही आशीर्वाद द्याले बाबा. हे बघा, साई साई संतांनी केलेलं आहे. आपण माळा घेतो.
व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.